राज्यात सध्या मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक भागात या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. नदी नाल्यांना पूर आलेले आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. उजनी धरणातून तब्बल 1,41,600 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. भीमा व नीरा नदीचा संगम नीरा नरसिंगपूर इथं होऊन हे सर्व पाणी पंढरपूरला चंद्रभागेत येत असल्यानं पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमुळे आसपासच्या गावांमध्ये प्रशासनाने सतर्कतेचा इशारा जारी केलाय. उजनी धरणातून तब्बल 1,41,600 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या उलट वीर धरणाचा विसर्ग मात्र 16,000 क्युसेक पर्यंत घटवण्यात आलाय. या बदलांचा परिणाम नदीकाठच्या गावांवर होत असून प्रशासनाकडून सतत निरीक्षण ठेवलं जात आहे. सध्या चंद्रभागेच्या पात्रात केवळ 1,10,000 क्युसेक विसर्गानं पाणी असून दुपारी त्यात वाढ होऊन 1,70,000 क्युसेक पर्यंत विसर्ग पोहोचणार आहे. तर वीर आणि उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पंढरपूर शहरामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली असून चंद्रभागा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. चंद्रभागा पात्रात नजीक असणाऱ्या अंबिकानगर आणि व्यास नारायण वसाहतीमध्ये पाणी घुसल्यानं 100 कुटुंबाचं सुरक्षित स्थलांतर करण्यात आलेलं आहे. कालपासून उजनी व वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येऊ लागल्यानं शहरातील नदीकाठच्या भागात रात्री उशिरा पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर नगरपालिका प्रशासनाने रात्रीतून जवळपास 100 कुटुंबियांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी केलेलं आहे. भीमा व नीरा नदीचा संगम नीरा नरसिंगपूर इथं होऊन हे सर्व पाणी पंढरपूरला चंद्रभागेत येत असल्यानं पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे.